Audio Jungle.
Ram Ram. Nanded जिल्ह्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना ह्या दिवाळी सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा दिवाळी सण माझ्या बळीराजाला सुखाचा, समृद्धीचा भरभराटीचा जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दिवाळी सणा अगोदरच ह्या शेतकरी राजावर, ह्या शेतमजुरावर अतिवृष्टीचा जो आसमानी संकट ह्या नांदेड जिल्ह्यावरच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यात, नांदेड जिल्ह्यात, नायगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन माझ्या बळीराजाची फार मोठी आर्थिक हानी झालेली आहे, फार मोठं पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर ह्या सगळ्या हानीमधून ह्या शेतकरी राजाला मदत करण्यासाठी आमचं महाराष्ट्र सरकार खंबीरपणे, अगदी भक्कमपणे त्यांच्या पाठीशी आहे. परंतु शेतीमधलेल्या पिकलेल्या मालाची किंवा शेतीमधून उत्पन्न झाल्याच्या मालाची बराबरी कुठल्याही मदतीमध्ये होऊ शकत नाही, याची नक्कीच आम्हा सर्वांना जाणीव आहे. परंतु फुल नाही फुलाची पाकळी आणि ह्या शेतकरी राजाला उभारी देण्यासाठी, ह्या शेतकरी राजाला मदत करण्यासाठी, ह्या पुन्हा नव्या जो ताकदीने ह्या शेतकरी राजाला उभं करण्यासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहेच. त्याचबरोबर ह्या दीपावली सणानिमित्त मी माझ्या दैवताला विनंती करतो की माझ्या शेतकरी राजाला पुन्हा एकदा ह्या सगळ्या आसमानी संकटातून पुढे येण्याची, अतिशय खंबीरपणे पुढे येण्यासाठी, त्यांना त्यांचं मनोधैर्य वाढविण्यासाठी भविष्यातील रब्बीची तरी शेती अतिशय पूरक व्हावी, अतिशय चांगलं उत्पन्न व्हावं, ह्या दृष्टीनं शेतकरी राजा अधिक प्रगतिशील कसा झाला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मी मा ईश्वराला प्रार्थना करतो या दीपावली सणानिमित्त माझ्या शेतकरी राजाला भक्कमपणे पुन्हा एकदा ह्या जगाचा पोशिंदा म्हणून समोर येण्याची ईश्वर त्यांना ताकद द्यावी. दिवाळी हा सण आपण सर्वजण अतिशय थाटामाटात, अतिशय उत्साहानं एक प्रकाशमय हा सण आपण साजरा करतो. हा सण माझ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी अतिशय सुखाने सुखाचा सण म्हणून, अतिशय समृद्धीचा सण म्हणून इथून पुढच्या काळात व्हावा. सगळ्यांना अतिशय हा सण गोडीने, गुलाबीने, समृद्धीने चांगलं आरोग्य मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ह्या दिवाळीनिमित्त मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पाईक म्हणून तुम्हा सर्वांचं आयुष्य अतिशय सुजलाम सुफलाम व्हावं, ह्या दिवाळी सणासारखं अतिशय प्रकाशमय व्हावं प्रकाशमय व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथून पुढचा काळ माझ्या ह्या शेतकरी राजाचा, माझ्या ह्या शेतमजुरांचा, माझ्या तरुण सहकाऱ्यांचा, माझ्या विद्यार्थ्यांचा, त्यांचं पुढील आयुष्य अतिशय उज्ज्वल, अतिशय यशस्वीदायी व्हावं अशी मी परत एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. प्रार्थना करून ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची आपणा सर्वांना जावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ह्या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. राम राम.
Audio Jungle. Audio Jungle.